राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंच महाराष्ट्र राज्य धामणगाव रेल्वे शाखेतर्फे 5 डिसेंबर रोजी खासदार रामदास तडस यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना मरणोत्तर भारतरत्न सन्मान प्रदान करण्यात यावा असे निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंच धामणगाव रेल्वे प्रसिद्धी प्रमुख तन्वी कपिले व युवक युवती मंचाचे समस्त कार्यकर्ते व गावकरी नागरिक उपस्थित होते. यावेळी खासदार रामदास तडस यांनी सांगितले की येत्या 21 डिसेंबर रोजी आम्ही हा प्रश्न लोकसभेत नक्की सादर करू असे आश्वासन देऊन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंच महाराष्ट्र राज्य धामणगाव रेल्वेचे निवेदन स्वीकृत केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना मरणोत्तर भारतरत्न सन्मान मिळालाच पाहिजे अशा जोरदार घोषणा व नारे या प्रसंगी देण्यात आल्या व यावेळी खासदार रामदास तडस यांना ग्रामगीता भेट देण्यात आली.
जय गुरु. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंच महाराष्ट्र राज्य शाखा धामणगाव रेल्वेच्या वतीनं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान मिळावा याकरिता धामणगाव रेल्वेच्या युवती विचार मंचच्या शाखेच्या वतीनं आपल्या वर्धा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार रामदासजी तडस साहेबांना निवेदन देण्यात आले. आणि यावेळी धामणगाव रेल्वे शाखेच्या प्रसिद्धी प्रमुख तन्वी कपिले, त्याचबरोबर युवक विचार मंचाचे सन्माननीय अध्यक्ष विशालदादा ठाकरे आणि इतर सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आदरणीय खासदार साहेबांनी येत्या 21 डिसेंबरला लोकसभेमध्ये आम्ही हा तुमचा प्रश्न अतिशय ताकदीनं मांडू अशा पद्धतीचं आश्वासन यावेळी दिलं. आणि यावेळी खासदार तडस साहेबांना आमच्या शाखेच्या वतीनं एक ग्रामगीता भेट देण्यात आली. अशा पद्धतीनं आमच्या निवेदनाला त्यांनी खासदार साहेबांनी स्वीकृती दिल्याबद्दल त्यांचे या युवक युवती विचार मंच महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांना धन्यवाद देतो. जय गुरु.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.